पांडुरंग पांडुरंग विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल श्री राम कृष्ण ज्ञानबा तुकाराम या जपानं भाळवणी येथील शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर अक्षरशः दुमदुमून गेलं. या कोविड सेंटरमध्ये उपचारार्थ दाखल झालेल्या रुग्णांनी हरिनामाचा गजर करत दिंडी आणि रिंगण सोहळ्यात सहभाग घेतला. टाळ, मृदुंग आणि खांद्यावर भगवे ध्वज घेऊन कोरोना रुग्णांनी एक प्रकारे पंढरीच्या वारीची अनुभूतीच घेतली.
आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्रात आणि पारनेर तालुक्याचे नेते सन्माननीय लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शरदचंद्रजी पवार कोविड सेंटरमध्ये आषाढी एकादशी निमित्त या कोरोना रुग्ण जे असलेले आमचे पेशंट आहेत, या पेशंटला वाटलं की आपल्याला या आषाढी एकादशीचा दुरावा नाही दुरावा नाही मिळाला पाहिजे, म्हणून सन्माननीय लोकनेते निलेशजी लंके साहेबांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथे दिंडी ही आज बाहेर काढलेली आहे. या दिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण रुग्ण हे आपल्या स्वतःच्या मनाने बाहेर पडलेले आहेत आणि एक एक जण या पताका घेऊन, कोणी टाळ घेऊन या दिंडीची वारी करीत आहे.
कीर्तनात संपूर्ण कोविड सेंटर भक्तिमय होऊन तल्लीन झालं. आमदार निलेश लंके यांच्या या आध्यात्मिक संकल्पनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून कोविड पॉझिटिव्ह रुग्णांमध्ये या आजाराला हरवण्यासाठी एक सकारात्मक ऊर्जाच निर्माण झाली आहे.